माझा अवतार आहे का चांगला?
घाबरू नका आई साहेबा, काय होत नाही. कधी मेकअप केला नाही म्हणून टेन्शन आलेलं, चेहऱ्यावरनं दिसायला लागलंय मला.
नाही, फ्रेश असायचं म्हणजे अजून छान मेकअप फुलतो.
घाबरल्यासारखं करू नका, काहीच होत नाही. साहेबांचा मेकअप चालू आहे तोपर्यंत मला इथं गजरा आणायला पाठवलंय. मग भैयाला लगेच जिम मधनं बोलवून घेतलंय. तर भैया तर आपले कडक मध्ये नुसतं कपडे बिपडे घालून. आता चाललोय केक आणायला. ए हळून चालव ए पोरा. लवकर कर मला.
पाय पुढे घ्या, खाली करा.
फोटोशूट चालू आहे. छोट डॉन काय गप्प नाही आमचा. काय तुला घेऊ का हातात? राहू दे तुला, दे टाकून, नको मला. पण त्याच्यावरच तुझा हाय की ग, हाय की इथं तुझा.
इकडे बघा, इथे बघा. समोर समोर माझ्याकडे बघा इथं.
नको केक जवळ नको तिला, उतरव खाली, उतरव नको.
नऊ काम करेल काय.
आता ह्यांचा एक फोटो काढतो.
हार सरळ करा की मध मध मध.
तुमच्याकडे घ्या थोडा, त्यांच्याकडे थोडा खाली.
खाली सोडा असं, ते सोडा पूर्ण.
म्हणून ते पहिलं शाल घातले ती.
समोर बघा इथे बापू, समोर बघा इथे. स्माईल एक मिनिट. काय करा माहिती आहे, तुम्ही दोघं बघणार, तुम्ही दोघं सोडा खाय.
आता फक्त जवळ या. थोडं साईडला घे तू.
नाही, ती त्यांचीच मुलगी आहे ती असं.
बरोबर, काय विषय नाही. समोर बाय ते.
आई साहेबांनी एवढा सगळा केक खाल्लाय.
बोलायचं काय? बोलू.
ह्याचं चालू आहे डाएट सोडायचं, डाएट सोडायचा प्लॅन चालू आहे.
नाही सोड.
लागली बोंबलायला त्याच्या ना.
तर आता मित्रांनो, मी डाएटवर असल्यामुळं माझ्याकडे व्हिडिओ काढायला चालू आहे बरं का. सगळेजण जेवाय बसली ती. ताट बघा एकदा कसा आहे. भात, कोशिंबर, पनीरची भाजी, सांबर, अजून काय काय आहे.
तर मंडळी, जेवायला चालू झालंय बघा आणि तुम्ही पण जेवायला या बरं का. तुम्हाला मी म्हणलंच होतं, कुठं आसपास असलं तर या बड्डेला असं म्हणून म्हणलं होतं, पण असू द्या. आणि पुढच्या वर्षी पण आपण चांगला ह्याच्यापेक्षा कार्यक्रम करूया. जर तुमची साथ असली मला तर अशीच मला साथ देत राहावा आणि जेवायला या. असं चालू केलंय बघा जेवायला.
ताट बघू एकदा कसं आहे. सांगा एकदा काय काय आहे यात.
ह्याच्यात का नाही असं जेवण आहे बघा. आता ह्याचं नाव घ्यायचं म्हणलं तरी पण काय झालंय माहित आहे का, लय घसा दुखायला लागलाय आणि दीदीनं मला एवढं गजरं घातलं का नाही, ती मान इकडे इकडे सुद्धा करायला नाही बघा, एवढं गजरं घातले.
बर बर
तर सगळे जेवणार आहेत, पण माझा Prasad बाळ जेवणार नाही, डाएटवर आहे. पण आता खाती मला कसं तर खायच लागणार.
खा खा, असं दे आता. मी व्हिडिओ काढतो तो.
ती सगळी माझी फॅमिली आहे बरं का, नंदा आणि आमच्या आई वडील अशी सगळेजण आहे ती, भाऊ भाऊजाई सगळेजण आहे ती. तर या जेवायला.
करा चालतो मी आता, मी व्हिडिओ चालतो. तर हे राडा असा पडलाय बरं का सगळा. गिफ्ट पण आली ती आणि हे असा पोस्टर तयार केलता आम्ही. आणि मामानं हार पण लय मोठा आणलाय बरं का. माझी डाएट असल्यामुळे जरा व्हिडिओ काढायचं काम माझ्याकडेच आहे. केक अर्धाच राहिला आता खाऊन खाऊन.
माझा रुमाल आणा.
आई साहेबा जरा सर्दी झाली, त्यामुळे रुमाल देतो.
नाही, आम्ही किती उशीर जेव जेव म्हणतो तिच्या. एक थोडा खाल्ला, थोडा लगेच.
पाण्याच्या बाटल्या, ग्लास आण.
भैया, पाण्याच्या बाटल्या, ग्लास सांगितलं. बाबा, नीट बसाय पुढे सरकून हो.
भैया पहिल्यांदा ग्लास आणा.
ग्लास आण पहिला ग्लास. चालू आहे बरं का सगळ्यांचं नियोजन जेवायचं. जेवणाची क्वालिटी कशी आहे सांगा एकदा. अयो लय भारी, माझ्या तर तोंडाला पाणी सुटले बाबा हो.
ए बघते भैया, अरे तसं का करतोय रे तू? तसं बांगावर माझ्या इकडे यायला लागलं की नाही तर मी येणार नाही बघ तुझ्यासोबत.
आता त्याला सोडून परत येणार आहे का मग? ए सोन्या, हो की दोघं जर. ए, माझं सोन्या. हा. अरे ही पोरगी आली ताडवी, थांब की.
धरलाय की धरलाय, उलटा धरलाय.
ए, ते हिला की काय गं? जा की अरे भैया, ही पोरगी आडवी आली, कळतं का तुला?